श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पौष महिन्याची purnima म्हणजे shakambhari purnima. या दिवशी दोन गोष्टी हमखास कराच. पौष पौर्णिमेची purnima मोक्षप्राप्ती देते असा पुराणात उल्लेख आहे. शिवाय पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने शुभफळसुद्धा मिळतात. देवी लक्ष्मीची वर्षभर भक्तांवर कृपा राहते असंही म्हटलं जातं. मग पौष पौर्णिमेला किंवा शाकंभरी पौर्णिमेला इच्छापूर्तीसाठी कोणत्या दोन गोष्टी कराव्यात, चला जाणून घेऊयात. पौष purnima गुरुवार 25 जानेवारी 2024 रोजी साजरी केली जाईल. ही purnima 2024 मधील pahili purnima असेल. या दिवशी शुभ असा गुरुपुष्यामृत योगही आहे. मुहूर्त पंचांगानुसार पौष पौर्णिमेची तिथी 24 जानेवारी 2024 रोजी रात्री 9:49 सुरू होणार आहे. पौष purnima दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारी रोजी रात्री 11:23 संपेल. उदय तिथीनुसार 25 तारखेला पौष पौर्णिमेचे व्रत केले जाईल. पौष पौर्णिमेला सत्यनारायणाचं घरोघरी पठण केले जाते. शिवाय स्कंदपुराणानुसार सत्यनारायणाची कथा ऐकून श्रीहरी साधकाची सर्वच दुःख दूर करतात असं म्हणतात. त्याचबरोबर कलियुगात सत्यव्रत करणे खूप प्रभावी मानले गेले, म्हणून या दिवशी पहिली महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे सत्यनारायण कथेचे पठण. पौष पौर्णिमेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी हमखास सत्यनारायणाचं पठण करावं असं सांगण्यात येतं. कारण भगवान सत्यनारायणाची कथा व्यक्तीला धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते, जेणेकरून तो आनंदी आणि समृद्ध जीवन जगू शकेल असं मानले जाते. की जिथे भगवान सत्यनारायणाची पूजा आणि कथन केलं जातं तिथे गौरी, गणेश, नवग्रह आणि सर्व दिगपाल उपस्थित असतात, जे साधकाला आशीर्वाद देत असतात. याचबरोबर सत्यनारायण व्रतकथेच्या महिलेने सुखी वैवाहिक जीवन, इच्छित वधूवर, संतती, उत्तम आरोग्य, आर्थिक लाभ याचबरोबर इच्छापूर्तीशिवाय मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण व्रतकथेचे पालन केल्याने सुद्धा कुटुंबातील सदस्यांना सुख, समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते असंही सांगितले जाते. याचबरोबर त्यांच्या जीवनात धर्म, संपत्ती, वासना आणि मोक्ष या सर्व गोष्टी सिद्ध होतात. शिवाय क्लेश नाहीसे होतात. उपजीविकेशी संबंधित समस्या नाहीशा होतात. मुलींच्या मुलांच्या लग्नात आलेले अडथळे, पती पत्नीचं चांगलं आरोग्य या सर्व गोष्टींसाठी पौर्णिमेला सत्यनारायण व्रत करणे अत्यंत शुभ मानलं गेले. तर आधी सांगितल्याप्रमाणे पौष पौर्णिमेला म्हणजे 25 जानेवारीला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हीसुद्धा सत्यनारायण व्रत कथेचे पठण नक्की करावं. आधी सांगितल्याप्रमाणे पौष purnima याची तिथी 24 जानेवारी 2024 रोजी रात्री 9:49 सुरू होणार आहे आणि पौष purnima दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारी 2024 रोजी रात्री 11:23 संपणार आहे. याचबरोबर उदय तिथीनुसार 25 तारखेला पौष purnima व्रत केलं जाणार आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर स्नान करण्याचा संकल्प करून तीर्थयात्रेत संकल्प घेऊन भगवान श्री विष्णूची पूजा करावी आणि सत्यनारायणाचं पठण आवर्जून करावं. त्यामुळे व्यक्तीमध्ये आत्मविश्वास वाढतो.
आणि तो प्रत्येक कार्य करण्यास सक्षम बनतो. शिवाय त्याला चांगलं आरोग्यही प्राप्त होतं असं सांगितलं जातं. याचबरोबर पौष purnima हा सूर्यदेवतेचा महिना आहे आणि पौष purnima हा चंद्राचा दिवस आहे. अशा स्थितीत सूर्य आणि चंद्राचा हा सहयोग लोकांच्या सर्व इच्छा पूर्ततेच्या असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत मिळेल. याचबरोबर असंही मानलं जातं की पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी ही पृथ्वीवर येत असते आणि तिच्या भक्तांना ती सुख, समृद्धी आणि संपत्तीचे आशीर्वाद देते. या दिवशी घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा केल्याने देखील चांगलं फळ प्राप्त होतं असंही सांगितलं जातं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी देवी अन्नपूर्णेला kumkum archana किंवा धान्याचा वर्षाव करून नामस्मरण करावं. अन्नपूर्णा देवीचा नामजप करत एक एक मूठभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावं आणि देवीचा नामजप करीत तिला कुंकवानं स्नान घालावं. याचबरोबर कुंकुमार्चन करणं शक्य नसेल किंवा अन्नपूर्णा देवीचे नामजप करत किंवा स्तोत्र म्हणत कोणत्याही धान्याने अन्नपूर्णा देवीला स्नान घालावं. शास्त्रानुसार पौष पौर्णिमेला असं केल्याने देवी अन्नपूर्णा लवकर प्रसन्न होते असं म्हणतात. कारण अन्नपूर्णा म्हणजे देवी पार्वती. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य ती करत असते, म्हणून तिला अन्नपूर्णा असे म्हणतात. पौष purnima ही shakambhari purnima संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असलेल्या दुर्गेचे रूप आहे, म्हणजे शाकंभरी होय. म्हणून या दिवशी देवी अन्नपूर्णेची विशेष पूजा करावी, प्रार्थना करावी. हे अन्नपूर्णे, माझ्यावर प्रसन्न हो. मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे. मी अत्यंत मन लावून सुंदर मनोभावाने अन्न बनवले आहे, त्यास सात्विकता येऊ दे. ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे. माझ्या मनात मातृभाव जागा होऊ दे. आसपास कोणीही उपाशी राहू नये याची मी काळजी घेईन. अशी प्रार्थना करून देवी अन्नपूर्णेला नमस्कार करावा.